हो इकडे या.
अहो पैसे लपले अनिल शेठ.
हा, दममध्ये. हळूच मार.
तर बघू शकता आज आपले ज्ञानेश्वर चव्हाण पाटील हे डायरेक्टली आपल्याकडे येऊन पवन दादाच्या हस्ते आम्हाला अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपयाला त्यांनी कारवडी मागितल्या. मी मग चाळीस सांगितले, पस्तीस सांगितले, चौतीस सांगितले, पण पवन दादा ऐका एक शब्द असा बोला, त्यांनी पण मान ठेवला पाहिजे आणि मी पण तुमचा मान ठेवला पाहिजे.
बरं मी काय म्हणतो बरं मी एकच बोलन, पण तुम्ही पाचच्या पाच दिल्या पाहिजे
एकच बोला, शंभर टक्के देणार, फक्त हिशोबाने बोला म्हणजे दोही घरी देवे लावा.
असं. मामा तुमचे अठ्ठावीस आणि सत्तावीस नाही होणार, तुमचे पस्तीस आणि चाळीस होणार नाही.
हा बर,
एकतीस हजार येऊन द्या.
एकतीस हजार
द्या तुम्ही
द्या हो.
बरं मारू
हा, मारा मोकळा होतो
द्या.
झालेल्या वर संपलं.
हा मारा सामान मारा.
हो द्या.
मारा बरं. दमन मारा ते कावडी आता इतका जोरात दमन मारा ना.
चला घ्या साईडला. हा वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो, कोणाच्या काम नाही ते आयऱ्या गायऱ्याचे. वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो.
लागतोय.
बरं बरं संतोष शेठ, तुम्हाला व्यवहार कसा वाटला, कारवडी कशा वाटला? सकाळपासून भरपूर मार्केट फिरले तुम्ही.
आम्हाला कावडी तुमचे चांगले वाटले म्हणून घेतले साहेब आम्ही.
हा बाळू मामा
तुम्हाला चांगल्या कावडी वाटल्या म्हणून आम्ही घेतो तुमच्या. आम्हाला एवढं समाधान आहे आम्ही तुमच्या कावडी घेतलेल्या, बाकी काय विषय नाही.
झालेल्या व्यवहार समाधान आहे. चला कारवडी बांधा दादा.
समाधान वाटले म्हणून आम्ही तुमच्या कावडी घेतले ना. आम्ही तुमच्याकडे काय येतो, आम्हाला चांगल्या वाटले म्हणून तुमच्याकडे येतो आम्ही.
अरे वा.
मग आज थोडीशी.